आणि मग त्याचे खूप सारे सिनेमे बघायला लागले. म्हणजे त्या एका वर्षात मी देवानंदचे ऑलमोस्ट ऐंशी सिनेमे बघितले. माझी साठी ओलांडल्यानंतर मी देवानंदच्या प्रेमात पडले. अशी वेड लागल्यासारखी त्याचे सिनेमे बघतेस तर त्याचं काहीतरी कर. मला स्वतःला थोडं प्रगल्भ करणं आवश्यक आहे. खूप यश मिळवणं म्हणजे खूप पैसा कमवणं असं समीकरण आहे. माझ्या दृष्टीने चांगलं यश मिळवणं म्हणजे खूप समाधान मिळवणं असं आहे.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे, मॅक्स वुमनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण नेहमीच वेगवेगळ्या आणि भन्नाट बायकांना भेटत असतो आणि आजही आपण अशाच एका भन्नाट स्त्रीला भेटणार आहोत आणि त्यांचं नाव आहे मीना कर्णिक. मीना कर्णिक, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमनमध्ये.
आई
तुमची ओळख जी आहे ती लेखक, समीक्षक आणि पुस्तकांच्या दुनियेत मस्त सफर करणाऱ्या म्हणून अशी आहे आणि खास करून तुमची पर्टिक्युलर मतं जी आहेत आणि त्याच्यासाठी तुम्ही ओळखल्या जातात. <laughs> माझा थेट पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की पुस्तकांच्या दुनियेत वावरताना आता एक प्यार का राग सुनो हे नवीन पुस्तक येत आहे, पण एखादं पुस्तक येत असताना त्याच्या मागची नक्की प्रोसेस काय असते, लेखक कसा त्याच्याशी निगडीत असतो, हे आम्हाला जाणून घ्यायला या पुस्तकाच्या निमित्ताने नक्की आवडेल.
ह्याच पुस्तकाबद्दल सांगते, कारण अगदी रिसेंट आहे, अजून बाजारात आलेलं नाही आहे. प्रोसेस म्हणजे पूर्ण झालेलं आहे सगळं त्याचं काम, फक्त आता छपाई होऊन ते बाजारात येणं बाकी आहे. त्याच्यामुळे अगदी नवीन आहे, ताजं आहे डोक्यात, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल सांगते. त्या पुस्तकाच्या सुरुवातीच्या प्रस्तावनेत मी असं, म्हणजे माझ्या प्रस्तावना नाही, माझ्या मनोगतात मी असं म्हटलंय की देवानंदच्या मृत्यूनंतर ऑलमोस्ट दहा वर्षांनी आणि माझी साठी ओलांडल्यानंतर मी देवानंदच्या प्रेमात पडले. म्हणजे एक दिवशी तेरे घर के सामने बघत होते, असं सहज, म्हणजे पूर्वी बघितलं नव्हतं अशातला भाग नाही आहे, पण समहाव जानेवारी दोन हजार बावीसमध्ये कधीतरी यूट्यूबवर तो सिनेमा बघितला आणि आज जरा काहीतरी टाइमपास शांत बघूया, दरवेळेला असे जड जड सिनेमे नकोत वगैरे असं म्हणून मी तो बघायला लागले आणि त्याच्या प्रेमात पडले. आणि मग त्याचे खूप सारे सिनेमे बघायला लागले. म्हणजे त्या एका वर्षात मी देवानंदचे ऑलमोस्ट ऐंशी सिनेमे बघितले, बरे वाईट सगळे. आणि निखिलनी, माझ्या नवऱ्याने मला म्हटलं की अशी वेड लागल्यासारखी त्याचे सिनेमे बघतेस तर त्याचं काहीतरी कर. म्हटलं कशाला काय करायला पाहिजे, मला आनंद मिळतोय त्याचे सिनेमे बघताना, बस झालं ना. तो म्हणाला असं कसं, नुसता आनंद मिळून चालणार नाही, नुसतं प्रेमात पडून चालणार नाही, त्याचं काहीतरी व्हायला पाहिजे, त्याचं पुस्तकाचा काहीतरी विचार कर. पण देवानंदवर इतकं लिहून आलेलं होतं की मला म्हणजे हां खूप आहे, त्याच्यामुळे आपण वेगळं काय करणार आहोत हे समजत नव्हतं.
लिहिलेलं बोललेलं पण खूप आहे त्यांच्याबद्दल.
ते सिनेमे बघ बघणं चालू होतं तरी माझं, काही काही पुन्हा पुन्हा बघत होते. आणि मग एक दिवस माझ्या बहिणीशी गप्पा मारताना असं ती म्हणाली की देवानंदचे सिनेमे शाहरुखला बघताना कधीतरी मला ना देवानंदची आठवण येते. तर म्हटलं याला मला पण येते, पण मी हे कोणाशी आत्तापर्यंत बोलले नव्हते, कारण you don't know how somebody will react.
ओ. <laughs>
त्याच्यामुळे हे काहीतरी
आणि साठीला गेलेल्या एखाद्या महिला प्रेमात पडते म्हणजे आपल्याकडे काय रिॲक्शन्स असतात त्याची कल्पना पण करू शकतो.
<laughs> तर ते devanand म्हणजे शाहरुख खानला बघताना मलाही कधी कधी devanand त्याच्यात दिसायचा, किंवा देवानंदला बघताना मलाही कधी कधी म्हणजे मलाही शाहरुखची आठवण यायची. तर त्याच्या that started the ball rolling actually, की मी असा विचार करायला लागले की खरं रोमॅन्स हे दोघांमधला कॉमन हे आहे.
अगदी.
म्हणजे शाहरुख खानचा रोमॅन्स तर आपला आपण बघ म्हणजे आत्ताच्या पिढीपर्यंत आहे. म्हणजे आज काय म्हणतो आपण आठ ते ऐंशी वयोगटातल्या सगळ्या बायकांसाठी Shahrukh Khan is romance basically,
romance ideal असं म्हणता येईल आपल्याला.
एकदम म्हणजे दुसरा काही पर्यायच नाही शाहरुख खान वगैरे. आणि मी म्हटलं देवानंदमध्ये सुद्धा तोच चार्म आहे, म्हणजे त्याच्या नायिकेकडे बघणं, नायिकेशी वागणं, हे सगळं त्या त्या काळानुसार आहे. अर्थातच तो काळ वेगळा होता, आजचा वेगळा आहे, त्याच्यामुळे प्रेम करण्यात फरक आहे, पण चार्म तोच आहे, हिरोईनशी वागणं तेच आहे. असं म्हटल्यावर मी विचार करायला लागले की devanand ते शाहरुख खान असं आपण काहीतरी रोमॅन्सच्या प्रवासाविषयी काही लिहू शकतो का? आणि मग मी पुन्हा दोघांचे सिनेमे परत कम्पॅरिझनसाठी बघायला लागले आणि मग असा विचार केला की devanand ते शाहरुख खान हा असा सरळ रेषेतला प्रवास नाही आहे ना, मध्ये एक शम्मी कपूर लागतो, एक राजेश खन्ना लागतो, एक ऋषी कपूर लागतो, त्यांच्या मा त्याच्या थ्रू तो प्रवास होतो.
अगदी.
आणि द्वारकानाथ संझगिरी जुने म्हणजे आम्ही एकत्र काम केलेलं आहे पूर्वी षटकार वगैरे असताना एटीजमध्ये, तर तो देवानंदचा प्रचंड फॅन आहे. मग त्याने देवानंदवर पुस्तकं लिहिलेली आहेत, म्हणून मी त्याला फोन केला. तर म्हटलं आपण पप्पू आपण हे करूया का, असं पुस्तक करता करूया का? म्हणजे मला असं वाटलं की मी एकटीने करण्यापेक्षा जर एक देवानंदचा फॅन आणि नव्याने झालेली फॅन <laughs> असं कॉम्बिनेशन झालं तर छान होईल. आणि माझा भाऊ हेमंत कर्णिक तो पण आमच्या गप्पा व्हायला लागल्या, सो तो पण आमच्याबरोबर यायचा. तो देवानंदचा त्या अर्थाने फॅन नाही, पण त्याचं कॉन्ट्रीब्युशन वगैरे बघताना आम्ही तिघांनी मिळून हे पुस्तक करायचं असं ठरवलं आणि त्यातून त्याची सुरुवात झाली. मग आमच्या मीटिंग झाल्या, दोघांमधली साम्य काय, दोघांमधले फरक काय, शम्मी कपूरबद्दल काय वगैरे असं, मग पुन्हा त्या सगळ्यांचे सिनेमे बघणं वगैरे असा तो अख्खा हे झालं. चॅप्टर्स कसे करायचे, त्याच्यात काय काय येईल, म्हणजे त्या त्यांच्या नायिकांवर एक चॅप्टर यायला पाहिजे, त्यांच्या गाण्यांवर एक चॅप्टर यायला पाहिजे, कारण रोमॅन्स म्हणजे गाणी आहेत, रोमॅन्स म्हणजे हिरोईन असेल तर रोमॅन्स कोणाशी करणार आहात.
अगदी. हां.
So these two are very important factors for any hero. तर त्याच्यावर वेगळे चॅप्टर्स, मग कुठची गाणी, काय गाणी, कसं काय, म्हणजे त्या त्यांचं प्रेझ कसे गाण्यांमधले ते वगैरे असं करत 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 ते एक फॉर्म तयार व्हायला लागला आणि आम्ही लिखाणाचं काम सुरू केलं.
त्याच्यानंतर मॅजेस्टिक प्रकाशन ते पुस्तक काढतंय. पण आमचं पहिल्यापासून असं म्हणणं होतं की हे सा नॉर्मल पुस्तकासारखं पुस्तक येऊ नये, ह्याचं कारण त्याचा एक तर स्पॅन मोठा आहे आणि ते व्हिज्युअली खूप रिच असायला पाहिजे. पुस्तक नुसतं वाचून नाही चालणार, तर ते
आधी डोळ्यांनी आपण वाचतो, बघतो.
हां, आणि ते हिंद सिनेमावर आहे. Cinema is visuals.
अगदी.
सिनेमा म्हणजे नुसते संवाद नव्हेत, सिनेमा is visuals. त्याच्यामुळे म्हणजे दृकश्राव्य माध्यम म्हणतो ना आपण त्याला, तर त्याच्यामुळे ते दिसायला सुद्धा तितकंच सुंदर दिसायला हवं. म्हणून मग नूतन आजगावकर आहे, मोठी डिझायनर, डिझायनिंग करते पुस्तकांचं वगैरे, तिच्या तिच्याकडे आम्ही गेलो. तिच्याशी, माझी मैत्रीण आहे, तिच्याकडे गेलो म्हणजे मी तिच्याशी बोलले, ती म्हणाली अर्थातच करीन. आणि मग तेच काम सुरू झालं आमचं. मग ते पेज मेकिंग, मग सगळं त्याचं जे काय पुढचं बाळणपण असतं त्याची प्रोसेस, ती जनरली आपल्याकडे असं होत नाही. आपल्याकडे लेखक लिहून देतो पुस्तक आणि मग प्रकाशक ते छापतो.
हम्म, हम्म.
मला जन असं होत नाही माझ्याकडनं. मला असं वाटतं की आपण बसायला पाहिजे डिझायनरबरोबर, डिझायनिंग पुस्तक करते तिच्याबरोबर किंवा त्याच्यावर जो कोणी असेल ते. नाही, ह्यापूर्वी मी एवढे एफर्ट्स घेतलेत की नाही माहीत नाही, घेतलेले नाही आहेत माझ्या पुस्तकासाठी.
हम्म,
पण म्हणजे ह्याच्या आधी माझं एक पुस्तक आलं होतं, ashok sarafचं आलं होतं तेव्हा मी होते, त्याच्या आधी एक आलं होतं तेव्हा मी इतकं सतत बसलेले नव्हते, ह्याचं कारण ते सोपं होतं पुस्तक. पण जेव्हा अशा प्रकारचं वेगळं पुस्तक असतं ना तेव्हा I think आपण तिथे असावं असं मला वाटतं. ashok sarafच्या वेळेला सुद्धा तिने त्याचं सुद्धा डिझायनिंग, ashok sarafचं जे शब्दांकन मी केलं आहे, मी बहुरूपी हे त्याच्या आत्मचरित्राचं, तर त्याचं सुद्धा डिझायनिंग नूतननीच केलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर तेव्हाही मी होते की फोटो कुठे टाकले आहेत, फो काय म्हणजे कॅप्शन्स देणं, हे फोटो इथे यायला पाहिजेत का नको का, म्हणजे एक एडिटोरियल आणि डिझायनिंग मिळून ते कॉम्बिनेशन व्हायला पाहिजे असं मला वाटतं. It's not just about the desi designer, it is also about the editor. म्हणजे नुसतं लेखक नाही, तर लेखकांनी सम एडिटोरियल जबाबदारी घेऊन ते पुस्तकाचं अख्खं काय म्हणायचं त्याला, लेआउटमध्ये सहभागी असणं आवश्यक असतं.
लेआउट. तुम्ही इतकं भरभरून बोलताय. आपण आता ॲक्च्युली असं गृहीत धरतोय की प्रेक्षक जे आपल्या आपल्याला आता सध्या बघतायत, बऱ्याचदा असं होतं की पुस्तक हातात येतं, आपण चाळतो, आयदर ते छान आहे, वाईट आहे, मला आवडलं नाही आवडलं, इथपर्यंत आपण सीमित राहतो. पण त्याच्या मागची ही जी प्रोसेस आहे आणि लेखक आहे, लेखकाला आपण एक फुल टाईम प्रोफेशन म्हणून आजपर्यंत आपण फारसं, खास करून मराठीत आणि फारसं बघत नाही.
कारण ते शक्यही नाही आपल्याकडे लेखकाला फक्त लेखनावर जगणं शक्य नाही आहे.
तुम्ही मात्र
म्हणजे इंग्लिशमध्ये शक्य आहे ते, पण मराठीत नाही.
हा म्हणजे दुर्दैवाने तेही म्हणायला लागेल. मग असं असताना तुम्ही इतकी सगळी प्रोफेशन्स एका सायमल्टेनियसली सांभाळता असं म्हणायला हरकत नाहीये, आणि खूप वर्षाचं सातत्यानं तुम्ही या गोष्टींमध्ये किंवा या प्रोसेसमध्ये आहात.
याचं खरंच एखादं कमर्शियल मॉडेल होऊ शकतं का, बनू शकतं का?
पुस्तकाचं.
आपण एक्झॅक्टली म्हणजे मी लेखक आहे आणि मी त्याचं कमर्शियल मॉडेल काही डेव्हलप करू शकतो का? जसं तुम्ही सांगितलं की एखादा लेखक जर इतकी इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये देत असेल तर त्याचं प्रोफेशनल मॉडेल कसं तयार करू शकेल? आणि दुसरी एक महत्त्वाची, जर त्याच्यामध्ये पैसा मिळत नसेल तर ते करायचं का?
बरोबर आहे. त्याच्यात दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे नुसतं पुस्तक काढणं हे म्हणजे आता मोठे प्र मॅजेस्टिक मोठं प्रकाशन आहे, राजहंससारखं प्रकाशन आहे, अक्षर प्रकाशन आहे, पण तरीसुद्धा प्रकाशन व्यवसाय हा खूप प्रॉफिटेबल व्यवसाय आहे असं मला वाटत नाही, म्हणजे नाहीच आहे. ह्याचं एक सोप साधं कारण म्हणजे पुस्तकाची जी किंमत असते त्याच्यात चाळीस टक्के भाग हा विक्रेता घेत घेतो, म्हणजे चाळीस टक्के कमिशन विक्रेता घेतो. एवढं मोठं कमिशन फार कमी व्यवसायांमध्ये मिळत असेल. म्हणजे मी शंभर रुपयाचं पुस्तक विकलं, हे घेतलं तर मला साठ रुपये, बेसिकच साठ रुपये मिळणार असतात. त्याच्यात माझा प्रोडक्शनचा खर्च असतो, लेखकाचं हे असतं, रॉयल्टी असते दहा टक्के पंधरा टक्के जी काय असेल ती पुस्तकाच्या किमतीवरची, म्हणजे ती शंभर रुपयावरची असते, मला जरी साठच रुपये मिळणार असतील तरी. तर हे सगळं, आणि पुन्हा मग बाकीचं डिस्ट्रीब्युशन असेल किंवा काय असेल, लगेच पैसे मिळत नाहीत. सो it's हे काही फार सोपा व्यवसाय नाही आहे हा प्रकाशकाच्या दृष्टीने. लेखक आपल्याकडे, लेखकाला त्या मानाने त्याच्यात फारसं काही करायचं नसतं, त्याला फक्त नंतर रॉयल्टी घ्यायची असते. जर एखादा लेखकच म्हणाला मीच प्रकाशक, माझंच पुस्तक मी काढतो तर गोष्ट वेगळी, पण मग ते तो स्वतःच्या पैसे घालून काढतो. पण अदरवाईज जर प्रकाशकाकडे जायचं असेल तर लेखकासाठी बिझनेस मॉडेल असायची गरज नाही आहे, ती प्रकाशकासाठी असायला पाहिजे. ते
हा, पण म्हणजे जो लेखक याच्यामध्ये तुम्ही इतक्या उत्साहानं त्या पुस्तक निर्मितीबद्दल बोलतात, नॅचरली म्हणजे ते सांगायची गरज नाही तुम्ही किती अटॅच आहात त्या पुस्तकाशी, ते ओघाने येतं.
ते तर असणारच ना स्वतःचं, म्हणजे ते काय म्हणायचं, ते बाळासारखंच आहे ना स्वतःच्या पुस्तकाचं, ती अख्खी प्रोसेस घडताना बघणं हे मला फारच हाय देतं. म्हणजे तो काळ माझ्यासाठी खूप काय म्हणायचं ते प्रचंड आनंदाचा असतो. आणि फक्त पुस्तकाच्याच बाबतीत नाही, तर अक्षर हा आमचा दिवाळी अंक जो आहे दरवर्षी येतो, गेली चाळीस बेचाळीस वर्ष आम्ही तो काढतोय, तर त्याच्यात सुद्धा मी आर्टिस्टबरोबर बसून ते लेआउट करत असते. मला नुसतंच त्याला फोटो द्या आणि त्यांनी लेआउट करा असं मला नाही होत करायला, कारण मग नंतर ते बघितल्यावर मला वाटतं नाही नाही हे इथे हा फोटो इथे नको, अरे हा इथे घ्यायला पाहिजे. मग नंतर हे सगळं करायचं असण्यापेक्षा आपण बसून त्याच्याबरोबर त्याला सांगितलं, किंवा एखादा लेआउट नाही आवडला, एखादा आवडला अप्रतिम झालाय, तर हे जे गिव्ह अँड टेक असतं ना आर्टिस्ट बरोबरचं, तर ते मला खूप महत्त्वाचं वाटतं आणि ते आवश्यक आहे असंही वाटतं. तरच ते क्वालिटी म्हणजे व्हिज्युअल क्वालिटी त्या अंका अंकाची असेल किंवा पुस्तकाची असेल, म्हणजे लोकांच्या तितकं लक्षात येतं की नाही मला माहिती नाही. छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या केलेल्या असतात आम्ही. आता इथे हा ग्रे टोन आहे, हा अमुक टोन आहे, हा फ्लशकट केला आहे फोटो, म्हणजे पानाच्या वरती प्रिंटिंग एरियाच्या वरपर्यंत फोटो गेला आहे वगैरे, मग इथे गेला आहे तर मग इथे आपण करायचं का, किंवा अशा चर्चा करून केलेल्या गोष्टी असतात.
वाचकाला ते कळतंच असं नाही, पण निदान त्याचं परिणाम त्याला जाणवत असतो ना की हे छान दिसतंय, एवढं तर त्याला कळतं, एवढं किमान हे छान दिसतंय बघायला.
एवढं किमान कळत असतं त्याच्यावर.
आणि पुस्तक काय किंवा अंक काय तुम्ही घेता आणि पर ताबडतोब वाचायला सुरुवात नाही करत, तुम्ही तो आधी चाळता, पुस्तकसुद्धा चाळता, मग त्याच्या फोटोच्या खालच्या कॅप्शन्स कधीतरी आपण वाचतो, एखादा इंट्रो मोठा केलेला असतो तो वाचतो, म्हणजे आपल्याला अंदाज यावा काय काय आहे ह्याच्यात. आणि मग मी ठरवते हे मी म्हणजे मी कोणीतरी घेईल आणि ऋषी कपूरचा फॅन असेल तर पहिल्यांदा ऋषी कपूरचाच चॅप्टर वाचायला सुरुवात करेल माझ्या पुस्त नवीन पुस्तकाचा आमच्या. असंही होऊ शकतं ना की आय हां, आणि मग एक एक चॅप्टर्स वा वाचताना त्यातला एकसंधपणा लक्षात येईल, असंही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं.
ज्याला जो आवडेल तो डेफिनेटली
पण हे सगळं वाचक जाणीवपूर्वक ते भान ठेवून करतात असं मला वाटत नाही. आपण सहज, मी आता एरवी वाचक म्हणून जेव्हा एखाद्या पुस्तकाच्या दुकानात जाते तेव्हा मी तेच करत असते ना की मी नुसतं चाळत असते आणि मग मागचा ब्लर बघायचा, घ्यावं का नाही घ्यावं, आणि मग पुस्तक घ्यायचं असं आपण ठरवतो.
आपण ठरवतो डेफिनेटली. तुमची पुस्तकं जी आली म्हणजे पुस्तकाच्या रूपानं खरं तर तो तो माणूस तुम्हाला भेटतो, जसं अशोक सरांच्या सराफांच्या बाबतीतलं झालं. आपण हा ह्या आत्ता येणाऱ्या पुस्तकाबद्दल जरी बोलत असलो तरी आताच ashok saraf यांना जे महाराष्ट्र भूषण जाहीर झालेलं आहे त्या निमित्ताने, त्या पुस्तकाच्या निमित्ताने तुम्ही जेव्हा ashok सराफांशी भेटत होता तेव्हा उलग उलगडणारे ashok saraf हे काही वेगळे वाटले का तुम्हाला?
होते थोडेसे. मग त्याच्यात कसं होतं आता, अशोकला मी खूप पूर्वीपासून ओळ ओळखते, म्हणजे मी त्याच्याबद्दल बोलताना अरे तुरे करते, त्याच्याशी बोलताना आहोजाहो करते, पण आता आपण त्याच्याबद्दल बोलतोय त्याच्यामुळे अरे तुरे करायला काही हरकत नाही.
ओके,
तर मग चंदेरी हे आमचं फिल्म मॅगझिन जेव्हा होतं एटी फोरमध्ये ते सुरू झालं, एटी फाईव्हमध्ये सुरू झालं होतं, तर तेव्हा अशोकनी त्याच्यात कॉलम लिहिला होता म्हणजे काही काळ तर, आणि सेटवर जाणं वगैरे तेव्हा मी करत होते, फिल्म जर्नलिझम करत असल्यामुळे. मग मराठी सिनेमांच्या सेटवर जायचे, अशोक, लक्षा हे सगळेजण त्यांचं.
नेहमीच्या कॉन्टॅक्टमध्ये
आणि तेव्हापासून म्हणजे खूपदा म्हणजे त्यांना म्हणायचं सुद्धा, असं गेलं सेटवर राजकमल स्टुडिओमध्ये किंवा दुस इतर कुठे, आणि त्या दोघं काहीतरी बोलायला लागले किंवा लक्षा किंवा अशोक, की मी म्हणायचे मस्ती करताय की सिरियसली बोलताय ते सांगा, अजिबात कळत नाही तुम्ही खेचताय का काय करताय ते. त्या दोघांचं आपापसातलं टायमिंग तर थोर होतं, पण एकूणच त्यांचा सेन्स ऑफ ह्युमर दोघांचा कमाल होता. तर चंदेरी बंद झाल्यानंतर मध्ये ऑफकोर्स आपल्याला जेव्हा कामासाठी आपण जात असतो तेव्हा गप्पा होतात, काम नसेल तर म्हणजे अशोकला मी काम नसताना कशाला फोन करू, तो इतका व्यग्र माणूस आहे, इतका मोठा माणूस आहे की त्याला मी नुसतं फोन करण्याचा काही प्रश्नच नव्हता.
अगदी
आणि मग एकदा निवेदिताचा फोन आला की असं असं तू करशील का, अशोकला लिहायचं आहे म्हणून. म्हटलं आनंदाने करेन, का नाही करणार. ह्याचं कारण म्हणजे नुसतीच ओळख होती हे नव्हतं, तर ashok saraf म्हणजे हा माणूस ॲक्टर म्हणून इतका मोठा आहे आणि त्यांनी इतका मोठा काळ बघितलेला आहे, म्हणजे संगीत नाटकात काम केल्यापासून ते आजपर्यंत तो काम करतोय, तर एक डॉक्युमेंटेशन असतं ते त्या काळाचं docu it's not just about Ashok Saraf. म्हणजे तो त्याची जीव जेव्हा तो त्याचे अनुभव सांगत असतो तेव्हा तो एका काळाचं डॉक्युमेंटेशन करत असतो.
अगदी हो. त्यावेळेसची फिल्म इंडस्ट्री.
हां, म्हणजे सगळं संगीत नाटक म्हणजे पहा ना, आता कुठे होतात संगीत नाटकं, त्यांनी संगीत नाटकांपासून सुरुवात केलेली होती. तर मला ते खूपच इंटरेस्टिंग वाटत होतं, म्हणून मग आम्ही भेटायला लागलो त्याच्या घरी जाऊन. तो फार बडबड्या नाही आहे तसा, म्हणजे तो निवेद आपल्या स्वतःविषयी बोलायला, मग भंकस करायला ठीक आहे, पण स्वतःविषयी बोलताना तो जरा किंचित हे काय माझंच कौतुक सांगायचं, नको यार हे काय करायचं वगैरे असं होतं. निवेदिता खूप आग्रही होती, म्हणजे त्या तिचा प्रोजेक्ट होता बेसिकली, तिला हे करायचंच होतं. पण ती असली की तो बोल बोलायचा, ती समोर <laughs> पाहिजे. ती कॉफी आणायला आली की ए निवेदिता बाहेर ये.
ओके.
निवेदिता नसेल तर अशोकला काय म्हणतं बोलताच येत नाही <laughs> असा स्वतःविषयी.
अरे बापरे!
आणि तिला बेसिकली तिला खूप बारीक सारीक माहिती त्याच्याविषयी आणि तारखा, आणि तिला म्हणजे अशोकला नसेल एवढं तिला माहिती आहे अशोकविषयी, म्हणजे त्याच्या प्रोफेशनल कामगिरी कामगिरीविषयी.
बारकावे त्यातले. सो स्वीट.
त्याच्यामुळे तिचं असणं ऑफकोर्स म्हणजे काय म्हणतात ते भर घालणार होतं, कारण ती मग अरे अशोक पण तेव्हा असं असं झालं होतं ना वगैरे असं सांगायची की मग तो आणखीन बोलायला लागायचा. जुनी ओळख असल्याचा एक थोडा फायदा असा झाला की तो मोकळा लवकर झाला. पण हे असं पटकन नाही संपलं ना, एवढा मोठा प्रवास आहे.
कालावधी हो, निश्चित.
तर आम्ही ऑलमोस्ट चार पाच वर्ष हे का नुसतं, कारण ते टप्प्याटप्प्याने होत होतं.
बापरे!
दोघंही निवेदिता काय किंवा अशोक काय, दोघंही कामात सुद्धा बिझी होते खूप, त्याच्यामुळे ते खूप टप्प्याटप्प्याने होत होतं. मग मध्ये कोविड आला, त्याच्यामुळे ते काम राहिलं वगैरे असं करत ते फायनली निवेदिता म्हणाली की एका परीने ब्लेसिंग अँड डिस्गाईज म्हणायला पाहिजे, कारण बरोबर अशोकच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवशी ते पुस्तक झालं.
हम्म. How sweet.
त्याच्यामुळे आणि नंतर म्हणजे मी लिहून दे झाल्यानंतर मी हे करायचे की तुम्ही वाचा ना, बघा ना, काही फॅक्च्युअल मिस्टेक नको ना व्हायला वगैरे असं.
हां.
निवेदिता वाचेल ना, मी म्हटलं नाही तुम्ही वाचायला पाहिजे, तुमचं नाव आहे लेखक म्हणून. तर त्याला खूप म्हणजे काय ग तू त्रास देतेस यार, तू आलीस की मला खूप हां नाही, पण त्याच्यात अशोकच्या भावाची सुभाष सराफची खूप मदत झाली मला.
म्हणजे तुम्ही असं फोर्स केलं थोडक्यात.
म्हणजे आम्ही त्या तो माहीमला राहतो, आम्ही त्याच्या घरी बसायचो, अशोक तिथे यायचा आणि मग मी वाचायचे आणि मग सुभाष ऐकायचा आणि तो दादा भाई भाई म्हणतो त्याला, भाई हे बघ हे इथे असं असं असायला पाहिजे, हां बरोबर आहे.
अच्छा.
मग अशोक कधी कधी सांगायचा की नाही नाही हे आपण बदलूया थोडंसं वगैरे असं करत. तर सुभाषमुळे ते काम ना पूर्ण झालं असं मला वाटतं. एकटं मी आणि अशोक असतो तर त्याला आणखीन एक वर्ष लागलं असतं, पण सुभाष असल्यामुळे त्यांनी बसून ते करून घेतलं अशोककडनं. आणि मी तर होतेच तयार अर्थातच, पण निवेदिता आणि सुभाषमुळे ते झालं बेसिकली काम.
म्हणजे आपण जेव्हा बाहेरनं बघतो तेव्हा आता जेव्हा ashok saraf दिसतात तुम्हाला स्क्रीनवर डेफिनेटली, तेव्हा असं वाटतं की वा वा, म्हणजे या माणसाला स्वतःविषयी बोलता येत नसेल, हे खूप मोठे.
हो, आणि ॲक्टर तो कमालच आहे, मग त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही.
अगदीच अगदीच.
म्हणजे हे महाराष्ट्र भूषण अगदी वेल डिझर्वड आहे त्याला.
अशोक सराफांबद्दल बरेचसे याच्यामधले किस्सेही सांगितले जातात की त्यांनी अनेक कलाकारांना उभं केलं, पण त्या काळात बऱ्याच कलाकारांना त्यांनी मदत केली. त्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्र भूषणाला अर्थात अभिनेता म्हणून तर काही म्हणण्याची गरजच नाही आहे त्याच्या याच्यामध्ये, पण माणूस म्हणून पण हा पुरस्कार मिळाल्यानंतर प्रत्येकाला जसं निवेदिता सराफांनी सांगितलं की प्रत्येकाला वाटतो की आपल्या माणसाला मिळालंय, मला वाटतं ते खूप जास्त सगळ्यांना अपील करणारं आहे ते.
ॲब्सोल्युटली, मग ॲब्सोल्युटली खूपच छान आहे. खूपच खूप छान वाटलं, म्हणजे खूप छान वाटलं अशोकला पुरस्कार मिळाल्यावर की खूपच, म्हणजे त्याचं महाराष्ट्राने खरं तर खूप जास्त कौतुक करायला पाहिजे असं मला वाटतं. आपण जेवढं केलंय तेवढं खूप खूप, he deserves a lot lot more. कारण माणूस म्हणजे अभिनेता तो आहेच मोठा, त्याच्याबद्दल आज जसं तू म्हणालीस तसं आपण काय बोलणार, तो आहेच मोठा, तू आणि मी कोण त्याला सर्टिफिकेट देणार.
अगदी बरोबर.
पण माणूस म्हणून सुद्धा खूप खूप चांगला आहे, खूपच.
तुम्ही ज्या पद्धतीनं स्वतः लिहिलेलं पुस्तक आणि पुस्तकाच्या प्रोसेसबद्दल बोलताय तर ते म्हणजे चेहऱ्यावरच दिसतंय अगदी की how attached you R. म्हणजे इतक्या वर्षानंतरही पुस्तक झाल्यानंतर जे पुस्तक येतंय त्याच्याशी इतके तुम्ही कनेक्टेड आहात. थोडंसं याचा आपण प्रोफेशनलिझमचा जर आपण भाग बघितला की अनेक महिला किंवा मुली ज्या आहेत त्या बऱ्याचदा पंचवीशी नंतर आयदर करिअर स्विच करायचा प्रयत्न करतात किंवा बऱ्याचदा नवीन करिअरमध्ये चाचपडतात, बघतात.
चाच पडत
अशा सगळ्या महिलांना बऱ्याचदा असंही विचारलं जातं, तुम्ही फिल्म समीक्षकही आहात, की मला समीक्षक व्हायचं असेल तर मी काय केलं पाहिजे, मला जर लेखक व्हायचं असेल तर मी काय केलं पाहिजे. आता तुम्ही अनेक वर्ष या शब्दांच्या चंदेरी दुनियेत पण आहात आणि ॲक्च्युअल चंदेरी दुनियेत पण तुम्ही वावरलेले आहात स्वतः. अशा सगळ्या महिलांना या दोन्ही करिअर्सबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण तुम्ही फुलफ्लेजही काम केलंय, जर्नलिस्ट म्हणूनही केलंय, आता फ्रीलान्सर्सचं मॉडेलही तुम्ही घे म्हणजे घेतलेलं आहे.
फ्री आता फ्रीलान्सर करते आता मी.
सो या करिअरबद्दल नक्की काय सांगाल?
लेखनामध्ये फ्रीलान्सिंग मराठीत करणं म्हणजे ते मी काय म्हणायचं,
बाय चॉईस
हां, बाय चॉईस किंवा मला नाही आता काही खूप पैसे मिळवायला हवेत वगैरे असं असं नाही वाटत. कारण म्हणजे त्याच्यात आणखीन एक छोटंसं म्हणजे हे बायफर्केशन आहे, पण मला असं वाटतं की आपल्याकडे ना जनरली खूप यश मिळवणं म्हणजे खूप पैसा कमवणं असं समीकरण आहे. माझ्या दृष्टी माझ्या दृष्टीने चांगलं यश मिळवणं म्हणजे खूप समाधान मिळवणं असं आहे.
पॅरामीटर्स लावले जातात. बरोबर.
तर I am so happy doing what I am की त्याच्यातून <laughs> मला फार कमी पैसे मिळत असले तरीसुद्धा मला खूप सारा आनंद मिळतो त्याच्यामध्ये.
आता मला जे हवंय ते त्याच्यातनं मिळतंय का?
तर सो म्हणजे मला आनंद मिळतो हे माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. मला सिनेमे बघायला खूप आवडतं, म्हणजे सगळ्या प्रकारचे सिनेमे बघायला, म्हणजे फक्त वर्ल्ड सिनेमा बघते आणि त्याच्याबद्दल मी लिहिते, वेगवेगळ्या फिल्म फेस्टिवल्सला जाते. म्हणजे आता पुण्याचा फेस्टिवल झाला तर तिथे मी मराठी सिनेमाच्या सिलेक्शन कमिटीवर होते. सिलेक्शन कमिटीवर म्हणजे आम्ही अडतीस सिनेमे, आम्ही तिघंजणं होतो, मी, अभिजित देशपांडे आणि विद्याशंकर म्हणून क्रिटिक आहेत बँगलोरचे. तर आम्ही तिघंजणं होतो. आम्ही अडतीस सिनेमे बघितले मराठी आणि त्यातून सात निवडले जे कॉम्पिटिशनमध्ये पुण्याच्या फेस्ट इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल पिफमध्ये दाखवले गेले. तर आता हे मला खूप आवडलं करायला. अडतीस सिनेमे, मराठी सिनेमे जे काही आलेत काही येऊ घातलेत असे बघणं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भागातनं महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातले नवीन नवीन दिग्दर्शक काय काम करतायत, त्यांना काय सांगायचं आहे आणि किती पोटतिडकीने सांगायचं आणि किती प्रामाणिकपणे सांगायचं आहे, हे सगळं जाणून घेणं हे माझ्यासाठी खूप छान अनुभव असतो तो. म्हणजे मी मला ते काम नाही वाटत बेसिकली.
ओके.
म्हणजे आपण जे म्हणतो ना, enjoy what you doing and you will never have to work again, तसंच तसं आहे ते.
हम्म, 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 हम्म. ओके.
तेच तर लेख
पण एखाद्याला समजा हे करिअर म्हणून निवडायचंय,
सांगते, लेखक कसं व्हायचं हे आपण नाही सांगू शकत. म्हणजे लिहायचं, बरं नसेल तर फाडायचं. म्हणजे मला आठवतंय मला आठवतंय सुरुवातीच्या काळात षटकार चंदेरी हे आमचे मॅगझिन्स होती.
परत लिहायचं,
निखिल पब्लिशर होता, म्हणजे तो एडिटर नव्हता त्या दोन मॅगझिन्सचा, पण अक्षर होतं आधी. एक एक लेख त्यांनी तीन तीनदा लिहायला लावलेला आहे. त्याच्यामुळे म्हणजे असं बघू, आलेख दिला की बरा नाही झाला की पुन्हा, म्हणजे काय बरं नाही झालं हेही तो सांगायचा की काय काय पाहिजे. मग दिलं, अक्षरशः एक एक लेख तीन तीनदा लिहिलेला आहे. पण तेव्हा मी म्हटलं असं काय यार, छापायचं तर छाप, नाही तर नको छापूच, असं नाही झालं ते.
राहू दे. हां.
म्हणजे तो का सांगतोय हे, म्हणजे कधी कधी तो रागावून बोलायचा, कधी कधी शांतपणे सांगायचा, पण तरीसुद्धा का सांगायचं हे जाणून त्याच्यात बदल करत गेलो. किंवा स्वतःला आता सिनेमाबद्दल लिहायचं असेल तर पहिलं काय असायला पाहिजे, चांगला प्रेक्षक असायला पाहिजे. म्हणजे प्रेक्षक म्हणून तुम्ही सिनेमे बघा सिनेमा बघायला लागता आणि मग समीक्षक बनता ना.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे चांगला सिनेमा बघता बघता त्या सिनेमामधल्या छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे नुसती मी तुला सांगितलं अगं मी अमुक अमुक सिनेमा आज बघून आले, कसं आहे, अप्रतिम आहे, काय आहे, आणि मी तुला स्टोरी सांगितली, तर मी तुला सिनेमा चांगला मला का वाटला हे नाही सांगितलंय.
तो मला का आवडला, त्या गोष्टीतलं मला काय आवडलं, त्याच्यातले बारकावे काय होते, बिटवीन the म्हणजे न्युआन्सेस काय होते, लेयर्स होते का त्या सिनेमाला, की एक ठाकी होता अख्खाच्या अख्खा, ह्या सगळ्या गोष्टी ते हळूहळू कळायला लागतात. म्हणजे त्या काय एका फटक्यात कळत नाही ना, म्हणजे मी बघायला लागले सिनेमे आणि चला लिहाव लिहूया असं होत नाही. जे करू नये ना सर्वसाधारणपणे, हे असं करू नये.
अगदी
पुन्हा जेव्हा मला असं वाटलं की आपण आपल्याला मजा येते सिनेमा बघायला, त्याच्यावर थोडं थोडं लिहायला मजा येते, तेव्हा सिनेमा समीक्षक म्हणजे सिनेमाविषयक लिखाण वाचणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. चांगली पुस्तकं वाचणं, सिनेमा गंभीर पुस्तकं वाचणं. मी फिल्म मॅगझिन्स बोलत नाही, म्हणजे आम्ही फिल्म मॅगझिन काढायचो त्याच्या हां म्हणजे आमच्या मॅगझिन चंदेरीमध्ये कधीही गॉसिप नव्हतं.
ते खूप गॉसिपिंग याच्या याच्यावर तर सध्या जे फिल्म मॅगझिन्स किंवा आहेत बऱ्यापैकी बॉलिवूड्स याच्या याच्यामधले, त्याच्यात गॉसिपिंग खूप मोठ्या प्रमाणात आहे.
ते पूर्वीपासूनच चालत आलं आहे, म्हणजे अगदी एटीजपासून ना, ऐंशीच्या दशकापासून ते गॉसिपिंग चालत आलं आहे. आम्ही ते कधी के चंदेरीमध्ये आम्ही ते कधी केलं नाही. आम्ही गंभीर म्हणजे सत्यजित रे गेले तेव्हा आम्ही त्यांच्यावर सुद्धा अंक काढ हां विशेष अंक काढला होता चंदेरीचा.
विशेषांक
तर असं गंभीर आणि पॉप्युलर ह्या दोन्हीचं मिश्रण करून आपण लोकांना दिलं तर लोकांना ते आवडतं. त्याच्यामध्ये थोडं एन चंद्रांचं आमच्याकडे सदर होतं सिनेमा कसा बनवायचा, म्हणजे right from scripting level to editing असं इथपर्यंतचा प्रवास त्यांनी एकेका चॅप्टर एकेका लेखामध्ये सांगितला होता आणि स्वतःच्या अनुभवातनं सांगितला होता. तर सिनेमा बघणं, सिनेमाविषयक वाचणं, गंभीर वाचणं हे महत्त्वाचं असतं. म्हणजे फ्रा त्रुफॉ नावाचा फ्रेंच दिग्दर्शक आहे, त्यांनी अल्फ्रेड हिचकॉकची मुलाखत घेतली, त्याचं एक चारशे पानी पुस्तक आहे, म्हणजे फक्त मुलाखतीचं पुस्तक आहे. तर ते वाचून तुम्हाला खूप कळतं की त्रुफॉने आपल्या आवडत्या फिल्म्सविषयी लिहिलेलं आहे. म्हणजे जगभरात खूप साहित्य आहे, तर सगळं काही आपण वाचू शकतो जसं नाही, पण किमान मला सिनेमाविषयी लिहायचं असेल तर मला स्वतःला थोडं प्रगल्भ करणं आवश्यक आहे. आता कसं होतं हल्ली फिल्म म्हणजे सोशल मीडियाचाही त्यात थोडासा भाग आहे आणि ते फार वाईट अशा नाही, प्रत्येकाला वाटतं आपण लिहायला पाहिजे, त्याच्यामुळे पटकन एखादा सिनेमा बघून आला ॲनिमल काय अमुक तमुक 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 जे काय मत असेल ते, की लोकांना वाटतं मी झालो समीक्षक किंवा मी झाले समीक्षक. असं नसतं ना ते, त्याच्यामध्ये अभ्यास असतो, मेहनत असते, तर ही सगळी करायची तयारी ठेवली पाहिजे. आणि मग तुम्ही मग आता काय हल्ली तर तुम्हाला मॅगझिनची गरज नाही, तुम्ही ब्लॉग सुरू करू शकता तुमचा, लिख म्हणजे लिहायचं असेल तर. मग तो कुठेतरी एक चार ब्लॉग्स मी लिहिले आणि मग मी कुणाला तरी विचारलं की I have been writing this, मी हे लिहितेय, तुम्हाला तुमच्याकडे लिहू का, चालेल का? तर तुला काहीतरी दाखवायला असतं ना मी काय लिहिलंय ते, तसं करता येतं. म्हणजे वेगवेगळे मार्ग आहेत, पण असा एक एक ठोक असा एक काही मार्ग आहे असं नाही सांगता येणार.
जसे इतर का कार्यक्षेत्र जे आहेत किंवा इतर करिअर आपण ज्याला म्हणूया, तसं समीक्षक किंवा रायटरसाठी म्हणून फुल फ्लेज करिअर खरंच असू शकतं का? आणि असेल तर कुठल्या फॉर्मॅटमध्ये, आणि नसेल तर फक्त आनंद म्हणूनच हे करिअर करावं का?
<laughs> मला माहिती नाही. टू बी व्हेरी ऑनेस्ट, मला खरंच माहिती नाही. लेखक म्हणून म्हणजे फ्रीलान्सर म्हणून तर करिअर करणं अशक्य आहे मराठीमध्ये. ह्याचं कारण मराठीमध्ये इतके कमी पैसे मिळतात आपल्याला की
अर्थात जे जी मुलं त्यांच्या करिअरच्या पहिल्या टप्प्याला असं काही करू बघत असतील त्यांना डेफिनेटली फायनान्शियल शेवटी मीठ भाकरी नसेल तर तुम्ही काय करणार आहात?
त्यांनी एक्झॅक्टली, अर्थातच काय करणार, बरोबर आहे. त्याच्यामुळे नोकरी करूनच ते करावं असं मला वाटतं. सुरुवातीला तरी करावं, जोपर्यंत खूप मोठं नाव होत नाही किंवा मी आनंदासाठी करू शकते ह्या परिस्थितीपर्यंत तुम्ही पोहोचत नाही. म्हणजे मी आता इतक्या उशिरा आयुष्याच्या इतक्या इतकी वर्ष ह्याच्यात घालवल्यानंतर सुरुवातीला मी नोकरी केली, मी म्हणजे काय
अगदी अगदी. मी ऍक्च्युली येणारच होते त्या प्रश्नाकडे की आत्ता आनंदासाठी म्हणून गोष्टी करणं हे सुरुवातीच्या काळात केलेल्या स्ट्रगलचा हा रिझल्ट आहे का?
ठीक आहे ना, मी करू शकते आत्ता ना. हां, एक्झॅक्टली एक्झॅक्टली. सुरुवातीच्या काळात केलेल्या स्ट्रगलचा, मेहनत घेतलेल्या मेहनतीचा, त्या प्र परिश्रमांचा, त्याचा सगळ्याचा परिपाक म्हणून मी आता गेली काही वर्ष असं म्हणू शकते, गेली दहा पंधरा वर्ष मी नोकरी करत नाही आहे कुठे. पण त्याच्यात पुन्हा घरी एक कोणीतरी नोकरी करणार असेल तर दुसरा असं म्हणू शकतो की मी नाही नोकरी करत, मी आनंदासाठी काम करते. सो ते तो बॅलन्स सांभाळणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे नाहीतर मी म्हणू शकले असते का की समजा नवरा म्हणाला असता की आता मी नाही नोकरी करत, तर मी मी फक्त काय वर्षातनं साधनेमध्ये पाच दहा लेख लिहीन आणि छान मस्त सिनेमे बघत राहीन असं मी म्हणू शकले नसते ना कदाचित.
बरोबर आहे. तुमचं करिअर तुम्हाला कुठल्या टप्प्यावर घडवायचं हेही तुम्हाला ठरवायला लागतं.
ठरवायला लागतं. ॲब्सोल्युटली,
तुमचा आनंद कशात आहे हेही ओळखायला लागतं. मला असं वाटतं केवळ पैसा, जसं मीना त्यांनी सांगितलं की केवळ पैसाच हे काही पॅरामीटर असू शकत नाही, पण ते करिअरच्या कुठल्या टप्प्यावर करायचं हेही तुम्हाला ठरवावं लागेल.
एक्झॅक्टली.
म्हणजे thank you so much. मला असं वाटतं हा जो काही पोर्शन आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि खास करून महिलांसाठी, कारण बऱ्याचदा आनंद घरात मिळत नाही आणि वयाच्या एका टप्प्याला सगळं करून शांत झालेलं असतं, पण आता हे मात्र बाकी आहे असं जिथे आपण विचार करतो तिथे आपल्या पॅशन काय आहे हे जर आपण ओळखलं तर मला असं वाटतं लेखनालाही सुरुवात करता येऊ शकते तेव्हाही अगदी.
अगदी कधी
त्यामुळे thank you so much तुम्ही इथे आलात आणि ज्या पद्धतीनं तुम्ही भरभरून बोलत आहात, it's so म्हणजे हे थांबूच नाही असं वाटतंय, पण आपल्याला वेळेची मर्यादा आहे त्याच्यामुळे आपण आता इथे थांबतोय.
मज्जा आली.
आपण पुढच्या भागात आणखीन अशाच एक्साइटिंग पर्सनॅलिटीजला भेटणार आहोत. आजचा हा एपिसोड कसा वाटला ते नक्की सांगा आणि मीना कर्णिकांचं नवीन येणारं पुस्तक जे तेही कसं वाटलं तुम्हाला ते नक्की कळवा. तुर्तास आपण इथेच थांबूया. नमस्कार.